नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर गजानन गिरे, आपले माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण आपल्या एकवीस नोव्हेंबर रोजी पेरणी केलेल्या मका या पिकामध्ये उभे आहोत. आजची तारीख आहे जवळपास चोवीस मार्च, म्हणजे एकशे वीस ते एकशे बावीस दिवस या पिकाला झालेले आहेत आणि अतिशय उत्तमरित्या हे पीक आलेलं आहे. सध्या याला पाणी दिलेलं आहे. याचं आत्तापर्यंतचे व्यवस्थापन आपण माझे शेती माझे प्रयोग या यूट्यूब चॅनलवर बघू शकता. तर आज रोजी मका ही कशी आहे आणि आता हिला किती पाणी द्यावे लागतील आणि याचं काय व्यवस्थापन करावं हे अनुभवी मित्रांनी मला कॉमेंट करून सांगावं. धन्यवाद. या लागवडीसाठी दोन व्हरायट्या घेतल्या होत्या. ही आहे सिजेंटाची एन के अडुसष्ट झिरो दोन. हिला असे काही ठिकाणी दोन कणीस आहे, काही ठिकाणी एक आहे. खूप उंच वाढलेली आहे मका. डोक्याच्या म्हणजे भरपूर वर गेलेली आहे. हे असे कणसं धरलेले आहेत, एक दोन एक दोन आहेत. आणि आता पाणी दिल्यामुळं जास्त आत तर काही जाता येत नाही, पण हे असे हिला एकदम शेंड्याच्या नजीक कणसं लागलेले आहे. कणसांची स्थिती सध्या ही अशी आहे. काही ठिकाणी दोन. तर हिचं व्यवस्थापन आपण आतापर्यंत पार आता हिला दोन तीन वेळा आपण खत दिलेलं आहे आणि पाणी आता चार ते पाच दिवसाच्या अंतराने शेवटच्या टप्प्यामध्ये भरत आहोत. हे अशा प्रकारे याला कणसं लागलेले आहेत, छान कणसं आहेत, पाहू शकता. यामध्ये हे अशा प्रकारे शेंड्यापर्यंत दाणे भरत आलेले आहे. ही सिजेंटा अडुसष्ट झिरो दोन. तर आता राशीची काय स्थिती आहे पाहू. तर ही आपली राशी चौथी चौदा मका आहे. हिचे सुद्धा असे कणसं पडलेले आहेत. हे सुद्धा हिला कणसं लागलेले आहेत. हे असे दोन दोन कणसं आहेत राशीला बऱ्याच ठिकाणी. त्याचं भरण किती होते ते बघूया. हे पाहू शकता, ही राशी आहे. हिला सुद्धा चांगले कणसं लागलेले आहेत. हे सुद्धा कणसं अशा प्रकारे भरत आहेत, शेंड्यापर्यंत भरत आहेत. ही आपली एकंदरीत मका पिकाची सध्याची स्थिती आहे. स्टंप चांगला केलेला आहे झाडाने. शेत ओलं असल्यामुळं आपण आत जाऊ शकत नाही, परंतु आपण पाहू शकता अतिशय चांगल्या कंडिशनमध्ये ही मका आहे सध्या. आता अंदाजे हिला किती पाणी द्यावे लागतील, आपण यामध्ये काही सूचना असतील तर नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.